हाय सर्वांना, बघा गुड मॉर्निंग. माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा गेलतो आम्ही आज प्रजासत्ताक दिन आहे, तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर भरपूर वा वेळ झाला तिथं ग्रामपंचायतमध्ये, त्यामुळं बघा झेंडा
त्यांचं ऐकते तिथे.
झेंडा फडकवण्यासाठी वेळ पण झाला, साडेआठ वाजले. तिथून परत तसं डायरेक्ट श्रवणासाठी गेलो, तर श्राव अगोदरच गेलेली. तर देवपूजा वगैरे करून लवकर उठलेली मी, कपडे वगैरे घरचे धुवून, गिरायकाच्या पण पॅन्टी वगैरे धुवून, म्हणजे फक्त रंगीत शर्ट वगैरे धुवून गेले होते. आणि तर लाईट गेली, अंधार अंधार झाला आहे. देवपूजा उपासना सगळं समर्थांनी करून श्रवणाला घेऊन गेले समर्थ. आणि आत्ता आलो श्रवणावरून, तर स्वयंपाक आहे. स्वयंपाकामध्ये बघा तर मी ना रात्रीच बटाटे वगैरे उकडून आणि त्यात बटाटे आणि काय म्हणते बीट त्यात उकडून ठेवलं होतं शिजून. ओके, सगळी अर्धी पूर्वतयारी रात्रीच केली होती. तर आज म्हणजे मेन म्हणजे पावभाजी बनवायची होती म्हणून शंभू ही खाके
काय?
पावभाजी बनवण्यासाठी सगळ्यांनाच आव खाऊ खावीशी वाटत होती, कारण भरपूर दिवस झाले आपण गेलो की बाहेर किती भेटणार आहे. तर बघा अशी बनवले मस्त अशी थोडी पातळ आणि घट्ट तरी पण झाले, कारण आपण आता पाव पण आम्ही काल मी आणि शंभू गेलो होतो ना सांगोल्याला, तर पाव पण आणलेत बघा ताजे असे पाव. तर जाऊ दे म्हणले एक काही ना रात्रीनं काय होणार नाही, तर असे मऊसूत पाव आहेत. तर एक दोन डझन पाव आणलेत. आणि काल आमची सगळ्यांची एकादशी असल्यामुळे बारस सोडायला अशी खीर पण केलेली आहे बघा, शेवाळ्याची खीर आत्ताच बनवली जस्टच. आणि चपाती कणिक मळाली आत्याने, फक्त चपात्या केल्या. तर हे बघा दुरडीत चपात्या बनवून ठेवल्या आत्याने मी गेल्यावर. तर असं आहे आजचं बघा बारस सोडण्याचं. ही आता पाव गरम करून ठेवण्यासाठी तवा असाच ठेवलाय चपातीचा. मी म्हणलं ज्यावेळेस खायचं त्यावेळेस पाव आपण गरम करा. आणि आता मम्मीसाठी पण थोडासा डब्बा द्यायचा मला, तिच्या आवडीची, सगळ्यांनाच आवडती म्हणून ती तर कुठं असं बनवत पण नाही एकट्याच दोघांसाठी. तर खीर आणि भाजी थोडीशी द्यायची तिला. आणि शंभू जाणार आहे, जातोय ना.
हम्म.
आणि शंभू आज बघा ही पण नाही गेला आणि ही पण नाही गेली, तर ही गेली ती श्रवणाला. आणि शंभू इथं आलता माझ्यासोबत झेंडा फडकवण्यासाठी तिथंच, तर तो गेलाच नाही बघा. दूध तापायचंय, दूध आलंय मगाशी आत्ता एक दहा मिनिटापूर्वी. तर बघा शंभू आला, पिल्लू माझं देऊन आजीला डबा. आणि श्रा श्रावण पण गेलती. आणि आज काय नाही, शाळा नाही, तास नाही, काल पण तास चुकवलाय. तर आता जेवायचं. आणि बघा आम्हाला हळदी कुंकाला म्हणजे कार्यक्रम आहे एका ठिकाणी तिथं, तर म्हणजे मॉलमध्ये. तर फोन आलता तिथे, एक मैत्रीण पण आहे आमच्या, आणि असंच नंबर वगैरे गेलेला, तर तिथं जायचं हळदी कुंकाला.
एकदा दोनदा गेलेलं त्यामुळं का नाही म्हणजे फोन आलं होतं, नंबर पण आणि मैत्रिणी पण सांगितले. तर असं आम्ही जाणार आहे बघा आज हळदी कुंकाला. मी आमचे ह्याने पण येणार आहे इथं आणि मग रंजनाताई पण येणार आहेत. आणि आमचं मेन म्हणजे माळव्याचा बाजार घ्यायचा आहे. आज आहे रविवार, त्यामुळं माळवं पण संपले आमचं. सणाच्या संक्रांतीच्या बाजाराला घेतले आम्ही माळवं, तर दोन आठवडा असंच वापरतोय. तर आता सगळं संपले, कांदा बटाटा तर मेन लागतोय. तर मग आता सण जेवण वगैरे करतो आणि दुपारी ह्याने आल्यावर आम्ही जातो. हळदी कुंकू पण तिकडंच होते आणि ही पण बाजार होते माळव्याचा, म्हणून जाणार आहे. तर चला श्रावू जेवायसाठी सगळी टपलीत बघा. ही श्रावणी पण बघा कशी वाट बघत बसले आणि पप्पा जाणार नाही तर उपवास आहे पप्पांचा. श्रावणी थांबकी होती की तर आपणच कसं जेवायचं. एकादशी पप्पाची.
पप्पाला या म्हणले होते, पप्पा आले नाही.
काय म्हणलं गिरायक असेल होय.
बसले तर मोबाईल बघ.
या जेवायला बघा. तर आजच्या जेवणात म्हणजे कालचं एकादश, तर आजची वार सोडण्यासाठी पावभाजी केली आणि खीर पण केली शेवाळ्याची आणि चपाती. तर असं मस्त असं जेवण आहे आज आमचं. तर या तुम्ही पण सगळे जेवायला. इकडून ये नाही तर बाळा, इकडून ये, इथून गाडी ये. त्याला कळे आले तुटलं ही लांब ना गाडी आहे पोरे. ते टाकलं का भरपूर टाकाय ना आणि टाका की थोडी मुळ्या खाली कुठे जाणार आहे ते मेन वर झाड वरच पाहिजे, खाली मुळ्या तर खेळते ना. हे बघा झाड म्हणजे काल आणलेलं आम्ही नर्सरीमधून बघा, हे असं कलरचं आहे शेवंती आणि ते केसरी कलरचे काय बघा. तर म्हणलं आज सव्वीस जानेवारी निमित्त झाड लावून टाकावं, चांगला मुहूर्त आहे. कसला झाड आमच्या ह्यांच्या हस्ते वरती हात धरा हो, हे झाड धरा तुम्ही, मी काढतो. जय सद्गुरू. चांगलं समर्थ झाड येऊ द्या. झाडच येत नाही असले फुलांचे तर फोडायला लागते खाल्लं थोडं. ते पा ठीक आहे, वाचल नाही तर पाणी. हा बस बस जिरते. माती बसवणे साडीला माझ्या साडी बदल असं झालं असतं. हाय सर्वांना, बघा पुन्हा एकदा व्हिडिओचे म्हणजे सुरुवात केली. संध्याकाळची वेळ झाली स्वयंपाकाची. तर शाहूला माझ्या ढोकळा खा वाटायला लागलाय. तर वाजले सात आणि सकाळी पावभाजी, आता ढोकळा सारखं काहीतरी काम लावायच्या कामावर ती. तर मी पातेल्यात घातलंय, कुकर काय म्हणजे छोटा आहे माझा, त्यामुळं ह्यात डब्यात कुकरच्या घातलंय बेसन हे करून. तर पातेल्यामध्ये तर आज ढोकळा बनवायचा आहे. तर आम्ही हळदी कुंकाला गेलतो तिथं. तर तिथं कसं होतं, फक्त हळदी कुंकू नव्हतं, जे आपण काहीतरी साहित्य खरेदी करणं आणि मग त्याच्यावर बिल, जे काय त्यांना बिल दाखवलं ना, ज्यावेळेस बिल काउंटरला जाईल ना त्यावेळेस ती बिल बघूनच तिथं ते गिफ्ट काय जे असेल त्यांनी पॅक केलेलं ते हळदी कुंकासाठी देत होते. तर तुम्हाला दाखवते काय काय दिले ते. बघा असा पॅक होता, मुलांनी फोडला ह्यातला. आणि मकर संक्रांती हळदी कुंकू असं आहे आणि स्नेह भेट कसली बघा. तर काय माहिती एक एक काढून दाखवते तुम्हाला. लोणचं दिले, ही काय लोणच्याचं पॉकेट आहे. ही काय विकोचं स काय नाही विकोट. तर स्किन केअर आहे बघा. हे किती वाला आहे, दोनशे वीसचा आहे. हे एक आहे ह्याच्यामध्ये बरं का. परत कोलगेट आहे मिसवॉकचं. परत मसाले कुठले कुठले आहेत ते, कशाचे भाजीचेच मसाले दिसते. परत ती किसानचं काय शावी अगरबत्ती दिली बघा फ्रूटची.
किसान किसान
परत काय म्हणते तर कॉफी आहे, बूस्ट, छोटे छोटे पाउचेस दिलेत बरं का त्यांनी. आणि शेजवान चटणी राईस आहे, शेजवान राईस काहीतरी आहे हे, ते आपण कधी वापरत पण नाही ते. आणि हे पण हँडवॉशचं पाऊच आहे, म्हणजे आपण बॉटलमध्ये भरायचं. त्यासोबत निरमा पण दिलाय छोटासा, तरी किती वाला, दहा वाला आहे हा निरमा. परत हा साबण आहे संतूर हिरवा. परत काय ह्याला म्हणायचं मॅगी, बोलू शकते तू श्राव. हे कांदा लसूण मसाला वेगळ्या ह्याचा आहे.
तेलाची बॉटल दाखवली.
हां हां ही तेलाची बॉटल. परत ही मिरची पावडर, ही चहा पावडर वेगळी कसली आहे. परत शाही मा काय गावरान मसाला आहे ही बघा. परत ही डवचा शॅम्पू आणि कंडिशनर. परत छोटंसं पाऊच आहे म्हणजे डिशवॉश भांडी घासायचं. परत ते चटणीचं काय म्हणते ते एव्हरेस्ट कांदा लसूण मसाला डबल आहे ह्यात. तर घडी आहे साबण कपड्यासाठी. तर एवढा भडंग पण दिली होती ना. अजून काय दिलं तर कसं मुलांनी भडंग फोडून खाल्ली.
बडून
आणि असं एवढं साहित्य दिलं ह्याच्यात बघा. तर एवढं आहे. तर कसं वाटलं सांगा तुम्हाला, कसं म्हणजे गिफ्ट आहे. तर भरपूर गर्दी अशी होती, व्हिडिओ वगैरे तिथं काहीच काढला नाही. तर बोलवलं तर म्हणून गेलतो बघा. तर हे असं आहे, आम्ही कधीच हे वापरत नाही, आता कसं यूज करायचं. तर चालू आहे स्वयंपाक असा. म्हणलं तुम्हाला शेअर करावं की काय हे केलतं, म्हणजे आम्ही गेलतो तर काय हळदी कुंकावरून म्हणजे जे काय आम्हाला मिळालं. रुद्र बाळा काय करायला बाळा, तर ही छोटीशी टिकली पण आहे बघा.
टाल
तर मस्त श्राऊ लावल, मी काय एवढी चिठी लावत नाही. श्राऊ वरती टिकली लावायची आणि स्मरण लावायची खाली, छान वाटतं ते. तर बघा पप्पाने बघा, मी आज बाजारच नाही आणला. पप्पाने बघा मम्मीनं दिले बाजार काय आणलेला पप्पाने थोडा थोडा. तर मस्त असं खाऊ आणलंय पप्पाने, चिरमुरे, परत काय म्हणते त्याला शेंगदाणे, वटाणे, फुटाणे, परत काय खारे शेंगदाणे पण आहेत आणि तसले वेगळे तळलेले शेंगदाणे आहेत.
वटाणे.
तर असलं काय काय लागतंय जाते ते एकदाच महिन्यातनं, पण असं खायला आणलंय. भरपूर आवडतं मला. आमचा आजोबा पण लहानपणी आणायचं असलं फुटाणं ते.